वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
देवळा तालुक्यात कत्तलीसाठी जाणारी आठ जनावरे पकडण्यात देवळा पोलिसांची उत्कृष्ट कामगिरी. देवळा पोलिसांनी तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी मोठी कारवाई करत महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायदा एकोणावीसशे शहात्तर अंतर्गत गुन्हा नोंदवून अवैधरित्या वाहतूक होणाऱ्या आठ गायी व वासरांना ताब्यात घेतले. या प्रकरणी विकास पांडुरंग शिंग, वाहन क्रमांक एम एच चौदा जी यू शून्य आठ सदतीस या चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार दिनांक तेरा ऑगस्ट रोजी पहाटे साडेसहाच्या सुमारास देवळा ते नाशिक मार्गावर गस्त घालत असताना पोलीस पथकाला संशयास्पद वाहन दिसताच वाहन थांबवून तपासणी केल्यावर त्यामध्ये विविध जातीच्या आठ गायी व वासरे आढळून आलीत. या जनावरांची बाजार मूल्य अंदाजे दोन लाख सत्तेचाळीस हजार पाचशे रुपये असून त्याची वाहतूक आवश्यक परवानगीशिवाय करण्यात येत होती. या प्रकरणी महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहात्तरच्या कलम पाच अ पाठी व कलम नऊ अंतर्गत गुन्हा नोंदविण्यात आला असून जप्त जनावरे सुरक्षित स्थळी हलविण्यात आली व वाहन जप्त करण्यात आले असून पुढील तपास सहाय्यक पोलीस अंमलदार भास्कर सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी सुरेखा गांगुर्डे, देवळा.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.